श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीने नगर प्रदर्शन आणि विसावा केलेल्या नंदीध्वज धारकांचा सत्कार. गतवर्षीप्रमाणे यंदाही ग्रामदैवत सिद्ध रामेश्वर यात्रेतील दोन हजार पंचवीस पहिल्या निमज्जन आणि दुसऱ्या अक्षता सोहळा दिवशी विसावा आणि नगर प्रदक्षिणा केलेल्या नंदीध्वज धारकांचा सत्कार श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने गुरुवारी करण्यात आला. यावेळी उपस्थित पंच कमिटी सदस्य मानकरी हिर्याबू, सातही नंदीध्वजाचे मानकरी मास्तर उपस्थित होते.
जे मानकरी आहेत त्यांना जो सत्कार केलेला आहे ते देवस्थाननी सगळ्या दृष्टीने त्यांना चांगल्या दृष्टीतून करण्यात आले. आपल्याला मला एकच सांगायचे, आपल्या एकोपात तुम्ही टिकून ठेवा, म्हणजे नंदी ध्वजांना कुठेही त्रास होऊ नये, लोकांनाही बघणाऱ्यांना त्रास होऊ नये, अशी माझी सूचना आहे. आणि तुम्ही करताना काय करता मला माहीत नाही, पण योग्य रीतीने आपलं ही जो आहे यात्रा चांगल्या रीतीने पद्धतीने करावं आणि यशस्वी करावं, कुणालाही त्रास होऊ नये अशा पद्धतीने करा, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. थांबतो आणि.